तर नमस्कार सगळ्यांना, आज करणार आहे मस्त असं कैरीचं झटकीपट बनणारं लोणचं. फक्त हे लोणचं 5च मिनिटात तयार होतं आणि चवीला खूप छान लागतं, काहीही वेळ लागत नाही. ही कैरी मी स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे आणि आता याचे बारीक पीस मी करत आहे. पहा किती छान कैरी आहे, एकदम पांढरी शुभ्र अशी कैरी आहे आणि झटकीपट हे लोणचं तयार होतं, काही वेळ लागत नाही आणि खूप छान लागतं. एक काय दोन भाकरी खाताल तुम्ही याबरोबर, खूपच मस्त लागतं. आता याचे छोटे छोटे पीस असे मी करून घेत आहे, असे बारीक पीस करून घ्यायचे, खूपच छान लागतं. हे बघा, आता असे बारीक पीस आहे जे मी करत आहे. आता बारीक पीस करून घेतलेले आहेत. आता यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. इथे मी जिरे मोहरी घेतलेलं आहे, इथे लाल तिखट, मीठ आणि हळद घेतलेलं आहे. आता आपल्याला कैरीमध्ये हे मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे, लाल तिखटसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, कैरीला सर्व हे मसाले लागले पाहिजेत. सर्व एकत्र करून घेतल्यानंतर ना आपल्याला एका पळीमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. हे बघा किती छान असं एकत्र हे झालेलं आहे, मस्त असं झालेलं आहे, कलर पण सुंदर आलेला आहे. आता जिरी मोहरीची आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. एका पळीमध्ये मी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये जिरी मोहरी आपल्याला टाकून घ्यायची आहे. हे बघा, मी जिरी मोहरी यामध्ये टाकून घेतलेली आहे. चांगली तडतड अशी होऊन द्यायची जिरी मोहरी आणि छान अशी तडतड झाली की याला छान अशी फोडणी द्यायची आहे आणि पुन्हा ते कसं एकत्र करून घ्यायचं आहे. तयार झालं आपलं कैरीचं 5 मिनिटात बनणारं लोणचं. बघा किती छान असं हे लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि नक्की सांगा कसं लोणचं झालं ते. पहा किती छान असं हे लोणचं तयार झालेलं आहे आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.